दापोलीत भटक्या कुत्र्यांची दहशत, खोंड्यात ज्येष्ठ नागरिकावर भटक्या कुत्र्याचा हल्ला. दापोली शहरात पुन्हा त्याच ठिकाणी दापोली मंडणगड रोडवरील खोंडा परिसरात कुत्र्यांचा पुन्हा एकदा दहशतवाद दिसून आलाय. याच खोंडा परिसरातील एका भटक्या कुत्र्याने खोंडा येथे राहणारे अब्दुल ऐनरकर, वय वर्ष 66, या ज्येष्ठ नागरिकावर हल्ला केलाय. अब्दुल ऐनरकर हे बुधवारी रात्री दिनांक 25 डिसेंबरच्या रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घरी परतत होते, तेव्हा त्यांच्या घराजवळच असणाऱ्या एका भटक्या कुत्र्याने त्यांच्यावर झेप घेतली व त्यांच्या पायाचा चावा घेतला. या प्रसंगातून ऐनरकर हे कसेबसे बचावले. अब्दुल ऐनरकर यांच्यावर दापोली उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
तर माझ्या बहिणीच्या घरी मी दापोलीमध्ये या कोंड्यामध्ये राहत आहे आणि रात्रीच्या वेळेस सुमारे 10:30 वाजता एक चावडा कुत्र्याने माझ्यावरती उडी घातली आणि माझ्या पायाला चावा घेतला. तसेच मी सरकारी हॉस्पिटलला जाऊन इंजेक्शन घेतले, परंतु मला हेच विनंती आहे की नगरपंचायतने या चावड्या उन्हाळ कुत्र्याचा बंदोबस्त करावा, एक माझी एक विनंती आहे.
दरम्यान दापोलीकर, आपल्या लक्षात आहेच की 1-2 महिन्यापूर्वीच याच खोंडा परिसरातील एका 4 वर्षीय बालिकेवर येथील एका दहशतवादी कुत्र्याने भयानक हल्ला केला होता. त्यात ती बालिका गंभीररित्या जखमी झाली होती. त्यामुळे दापोली शहरातील भटक्या कुत्र्यांची दहशत दिवसेंदिवस वाढत आहे. या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा अशी मागणी होत असताना दापोली नगरपंचायतीकडून ठोस पावले उचलण्याची आता गरज आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.